पाचोरा शहरात चर्मकार बांधवांना मिळालेल्या महाराष्ट्र शासनाच्या पत्री स्टॉलवर अतिक्रमणाची कारवाई करू नये, अन्यथा जनआंदोलन उभे करू, चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा इशारा. पाचोरा नगरपालिका हद्दीत जागा उपलब्ध करून देण्याची निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्रातील चर्मकार समाज बांधवांना 100% अनुदान तत्वावर मिळालेल्या सामाजिक न्याय विभाग, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाद्वारे महाराष्ट्र शासनाकडून ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून सुरक्षित बचाव म्हणून पत्री स्टॉल देण्यात येते. यामध्ये चर्मकार समाज बांधव हे पारंपरिक असलेला गटाई काम तसेच बूट, चप्पल, बॅग रिपेअरिंग, शूज कुशन काम व आपल्या बुद्धी कौशल्याच्या जोरावर आपल्या परीने व्यवसाय करीत आहे. पाचोरा शहरातील ज्या जागांवर महाराष्ट्र शासनाकडून मिळालेले पत्री स्टॉल ठेवलेले आहेत त्या परिसरात स्टॉलधारकांकडून कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि तक्रार देखील येत नाही, तरी देखील पाचोरा नगरपालिका प्रशासन शहरातील पत्री स्टॉल जप्त करून घेत आहेत. यामुळे त्यांच्या स्टॉलची व दुकानातील साहित्यांची नासधूस होत आहे. या सुरू असलेल्या कारवाईमुळे आज रोजी त्यांच्याकडे दुसरा कुठला व्यवसाय नाही. त्यांच्यावर व परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. कुटुंबाचा आणि परिवाराचा उदरनिर्वाह कसा करावा हा प्रश्न निर्माण झाला आहे. काही युवा समाज बांधव शिक्षित आहेत, त्यांना नोकरी नाही म्हणून ते आपापल्या परीने व्यवसाय करत आहेत. जे अशिक्षित आहेत त्यांनी बूट, चप्पल, बॅग रिपेअरिंग, शूज पॉलिश करत आहेत, तर काहींनी संगणकाचा अभ्यास करून शिक्षणासोबत महाराष्ट्र शासनाद्वारे मिळालेल्या पत्री स्टॉलमध्ये व्यवसाय करीत आहे. तरी माननीय मुख्याधिकारी नगरपालिका पाचोरा यांना विनंती करण्यात येते की भविष्यात कुठलीही अतिक्रमणाची कार्यवाही करून पत्री स्टॉल जप्त करण्यात येऊ नये तथा सध्याचे स्टॉल ज्या जागेवर स्थित आहेत तेथेच त्यांना स्थिर करण्यात यावे व स्टॉलधारकांना स्टॉल परवाना देण्यात यावा, अशी विनंती चर्मकार समाज बांधवांकडून करण्यात आली आहे. अन्यथा असे न झाल्यास नाईलाजास्तव कायदा सुव्यवस्थेचा मान राखत लोकशाही मार्गाने नगरपालिका पाचोरा येथे निषेध मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात येईल व होणारा परिणामास संबंधित प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा देखील देण्यात आला आहे. या पद्धतीने आशेचे विनंतीचे निवेदन चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून माननीय मुख्याधिकारी नगरपालिका पाचोरा व माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय गोहिल यांना देण्यात आले. यावेळी पाचोरा शहरातील सर्व गटाई कामगार, चर्मकार समाज बांधव व चर्मकार अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी व इतर सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज चर्मकार अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून पाचोरा शहरामध्ये जे चर्मउद्योग व्यवसाय करणारे हातमजूर आहेत यांना शासनाने दिलेला 100% अनुदानित टपऱ्यांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम ही पाचोरा नगरपालिका परिषदेकडून सुरू होती. परंतु सदर हातमजुरी करणारे अशिक्षित चर्मकारांना या टपऱ्या शासनाने 100% अनुदान पद्धतीने दिलेल्या आहेत आणि या जो टपऱ्या आहेत या टपऱ्या आज शासनाला अडथळा निर्माण होत नाही अशा शपथपत्रांच्याच अनुषंगाने दिल्या जातात. तर सदर बाबीचा आम्ही आज मुख्य अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर या टपऱ्या संदर्भातली जी कारवाई आहे ती आपण त्वरित थांबवावी व रोडावर जे ज्यांच्या टपऱ्या आपण जप्त केलेल्या आहेत त्या कोणत्याही प्रकारचं कर वसुली न करता या टपऱ्या आपण परत त्यांच्या स्वाधीन कराव्यात अशा संदर्भात आशेचं निवेदन आज पाचोरा नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले आहे. तरीसुद्धा पाचोरा शहरातील या टपऱ्या संदर्भातील कारवाई न थांबल्यास सर्व चर्मकार समाजाच्या अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून चर्मकार बांधवांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधामध्ये व सामाजिक संघटनांच्या सहकार्याने पाचोरा शहरामध्ये येत्या 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रोश मोर्चा या ठिकाणी काढण्यात येईल अशा संदर्भाच्याही सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो पाचोरा यांना आम्ही करण्यात आले. शपथपत्र द्यायला लवकर, म्हणजे उद्या उठून तुम्हाला पण सेट करून देतात. परंतु मुद्दा हा आहे, रोडावर बसणारा समाज शांतताप्रिय आहे असा विषय आहे, बाकी काही नाही.
नाही, नाही, मी सांगतो.
हो, हे आपण सहकार्य.